राहाता शहरामध्ये पहिल्यांदाच असं होतंय, गाडेकर परिवारातील दुसऱ्यांदा नगराध्यक्षपद जातंय. राहाता शहरात पहिल्यांदाच असं होतंय, दुसऱ्यांदा दुसरा डॉक्टर नगराध्यक्ष होत आहे. राहाता शहरात पहिल्यांदाच असं होतंय की रशियामध्ये शिक्षण घेतलेला नगराध्यक्ष राहाता नगरीला लाभलेला आहे. नेमकं आजपासून श्री गणेश केला काय सांगाल?
या ठिकाणी राहाता नगर परिषदेची निवडणूक झाल्यानंतर आणि त्या निवडणुकीमध्ये आम्हाला सन्मान्य नामदार साहेब तसेच सन्मान्य सुजयदादा यांच्या विजनवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी सामान्य नागरिकांनी, मतदार बंधू भगिनींनी आम्हाला मोठं भरभरून त्या ठिकाणी मतदान केलं आणि त्यांच्या अपेक्षांना खरे उतरत सर्वप्रथम राहाता शहर हे स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी या ठिकाणी आम्ही राहाता शहराची जी काही लाईफलाईन आहे नगर मनमाड रोड, ती स्वच्छ करण्याकडे आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. हे करत असताना काल त्या ठिकाणी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमच्या गटाची नोंदणी झाली आणि आमचे गटनेते सन्मान्य मुन्नाभाई शाह आणि आमचे सर्वच नगरसेवक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी असतील त्यांच्यासोबत संवाद साधला, त्यांना आश्वासित केलं, कारण की मला चांगलं माहिती आहे की कर्मचारी जर खुश असेल तर त्या ठिकाणी गाव खुश राहू शकतं. त्यांच्या अपेक्षा त्या ठिकाणी जाणून घेतल्या. आज या ठिकाणी हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये त्यांना नक्कीच आपण सर्वच थंडीचा सामना करत आहोत, तर त्या कर्मचाऱ्यांना मी आश्वासित केलेलं आहे सर्व नगरसेवकांच्या वतीने की पुढील येणाऱ्या हिवाळ्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी ट्रॅक सूट, स्वेटर, कानटोपी, हँड ग्लोव्ज ही सर्व व्यवस्था त्या ठिकाणी त्यांची त्यांना पुरवली जाईल. त्यांना जर सुविधा मिळाली तरच ते त्या ठिकाणी नागरिकांना आपल्या गावाला सुविधा देऊ शकतात. सन्मान्य नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच सन्मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतलं राहाता शहर घडवण्यासाठी आम्ही सर्व, मी नगराध्यक्ष म्हणून व माझे नगरसेवक सहकारी कटिबद्ध आहोत.
या व्यतिरिक्त नेमके भविष्यातले प्रोजेक्ट काय राहणार आहेत त्याबद्दल सांगा.
त्या ठिकाणी नुकतंच परवा सुजयदादांनी सांगितलं की राहत्याचं जे बाजारतळ असेल त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम लवकरच हाती घेतलं जाणार आहे. तसेच त्या ठिकाणी आपल्या राहत्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेलं छत्रपती शिवाजी महाराज संकुल त्याचं इलिव्हेशनचं काम लवकरच हाती घेतलं जाणार आहे. त्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, जसं की लिफ्टची व्यवस्था त्या ठिकाणी गरजेची आहे, ड्रेनेजची व्यवस्था गरजेची आहे, त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची व्यवस्था गरजेची आहे. या गरजा त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करून आणखी काही गरजा असतील त्या त्यांच्याकडून समजून घेऊन त्या नक्कीच त्या ठिकाणी पुरवण्याचा आमचा मानस आहे. तसेच कातनाल्याचं सुशोभीकरण आणि राहाता शहरामध्ये जे पारंपरिक चालू असलेलं मटन मार्केट आहे ते अद्ययावत कसं होईल या याकडे आमचा सुरुवातीचा भर असणार आहे.
मुन्नाभाई, तुमचं अभिनंदन. नेमकं काय सांगाल, गटनेतेपदी निवड झाली?
आमचे नेते आदरणीय माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जी माझी निवड केली, एक जो विश्वास दाखवला ते त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि या विश्वासाला मी नक्कीच पात्र ठरेल. माझे आमचे नगराध्यक्ष तसेच बाकीचे सर्व नगरसेवक आणि मतदार यांचा यांचा मी विश्वास तुटू देणार नाही एवढी मी ग्वाही देतो.
राहाता नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच असं देखील होत आहे की तब्बल पाच सदाफळ निवडून आलेले आहेत. सदाफळ आणि बोठेंमधली जुगलबंदी संपूर्ण राहाता शहराला माहिती आहे. आपल्याबरोबर डॉक्टर विजूनाना सदाफळ आहेत. विजूभाऊ, काय सांगाल, पाच सदाफळ
हे जनतेने दिलेला कौल आहे आणि उमेदवार बी सुजय दादा आणि राधाकृष्ण विखेजी यांनी आम्हाला सगळं पाच सदाफळांना जे निवडणूक तिकीट दिलं आणि आम्ही चांगल्या भरघोस मतांनी निवडून आलेलो आहे आणि कामाची पण आम्ही पावती साहेबांना देणार आहोत आणि कसं काम चालतं, काय काम चालतं याकडे पण आपण लक्ष देणार आहे. पदाचा विचार न करता नगरसेवक म्हणून ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलं त्याला बरोबर आम्ही उतरणार आहोत आणि चांगलं काम करून दाखवणार आहे.
पद्मभूषण आदरणीय खासदार बाळासाहेबजी विखे पाटील तेव्हा चाळीस वर्ष ज्यांनी या नगर जिल्ह्यावर अविरत प्रेम केलं आणि नगर जिल्ह्याने भरपूर त्याला चाळीस वर्ष सेवा करण्याची संधी दिली, तेव्हापासून सदाफळ कुटुंब हे प्राम सगळे सदाफळ जे तुम्ही सांगितलं की सदाफळ पाच निवडून आले तर खा पद्मभूषण खासदार साहेबापासून हे सदाफळ कुटुंब सा साहेबांबरोबर आणि विखे घराण्याबद्दल प्रामाणिक राहिलेले. त्यामुळं त्यामुळं पाच सदाफळ निवडून येणं म्हणजे असं काही विशेष झालेलं नाही. विखे पाटील आणि सदाफळ यांचे घनिष्ठ नातं आहे आणि साहेबांनी नामदार नामदार साहेबांनी विश्व विश्वास ठेवून आम्हाला सदाफळाला जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम साहेबांच्या नामदार साहेबांचे आभार मानतो. आता निवडणूक सगळे फ्रेश कॅन्डिडेट आहे सदाफळ आणि उत्साह म्हणजे पुन्हा आता शहराने नामदार साहेबांवर विश्वास ठेव ठेवून आणि साहेबांचा चेहरा बघून हे भरघोस मतांनी आमच्या नगराध्यक्ष सीट असेल किंवा सगळे उमेदवार असतील भरघोस मतांनी निवडून दिले. आता कामाला सुरुवात झालेली आहे, सगळे अनुभवी उमेदवार सगळे उमेदवार अनुभवी आहे. आता हळूहळू काम चालू होऊन जाईल. सर्वप्रथम आमच्या ध्येय धोरण असे आहे का शहराप्रमाणे जंगलवाडात बी विकास झाला पाहिजे. हे जंगलवाड म्हणजे हे विखे घराणे विखे विखे साहेबांचे बालकिल्ले राहिलेले आहे. प्रभाग एक दोन तीन चार हे जंगलवाड आहे, हे ग पहिल्यापासून साहेबांचे बालकिल्ले राहिलेले आहे. त्यामुळं आम्ही आता श शहराप्रमाणे जंगलवाडाचा विकास हे पहिलं आमचं धोरण राहणार आहे. जंगलवाडाचे रस्ते, वीज आणि वीज आणि पाणी हे मूलभूत गरजा हे पहिलं आम्ही देणार आहे.
आणि बिबट्याबद्दल काय?
बिबट्या आता बिबट्याचा बिबट्या हा विषय म्हणजे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात हा कर झालेला आहे.
तर साहेबांनी आता कालच जाहीर केले काही काहीतरी ड्रोन ड्रोन किंवा निळवंड आपल्या सॉरी संगमनेरमध्ये काहीतरी दीडशे एकरावर ते प- साहेब आता प्रोजेक्ट करताय आणि निझर्णेश्वरच्या डोंगराजवळ काहीतरी दीडशे एकराचा मोठा प्रोजेक्ट तयार होतो. तिथं वा मोठे कंपाऊंड होत होणार आहे, पंचवीस फूट तीस फूट असं काहीतरी आहे. स- सा- साहेबांचं नियोजन आहे. त्याच्यामध्ये एक सफारी पण होईल आणि बिबट्यांची पण व्यवस्था साहेब करतील.
राहाता शहरातील यंदाची निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची ठरली. टप्प्याटप्प्यावरती नेमकं काय होतंय, परंतु ही संपूर्ण निवडणूक स्वीप करण्यात आली ती वेगळ्या पद्धतीने मायक्रो प्लॅनिंग करण्यात आलं आणि त्यातच रशियाहून शिक्षण घेतलेले आणि सामाजिक कार्याचे आवड असलेले डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे राहतेला नगराध्यक्ष मिळाले की ज्यांच्या घरामध्ये सहकारातील राजकारणाचा देखील वारसा आहे आणि नगरपालिकेतील राजकारणाचा देखील वारसा आहे. आज सकाळपासनं ही संपूर्ण टीम सुजय दादा तुम्ही बघत आहात, सकाळपासनं हे सगळे नगरसेवक यातले ऐंशी टक्के चेहरे फ्रेश आहेत. सुजय दादांनी ही नेमकी टीम जी निवडली आहे ती अशाच पद्धतीने कामकाज करो. या गॉडफादर मीडियाच्या देखील शुभेच्छा.
सोमवारी जाऊ तक्रार उद्या रविवार आहे. दुसरी गोष्ट, कार्यक्रम आहे, ते येऊ नाही शकणार आपल्यासोबत, आपल्याला ते पाहिजे.
नाही नाही, आपल्याला काय करायचं, आपल्याला काय करायचं, रोजचं येणार कचरा, तिथे असलेली वजनाची स्लिप, ते वजनाच्या स्लिप मध्ये टाकलेले दगड, टेलर मध्ये चाललेला बोगस प्रकार, हा हे सगळं हे बुळक्या बंद करायचे पहिले.
हे सगळे थोडे थोडे लिकेज आहे, ते सगळे बंद करायचे.
नाही नाही, हे लिकेज तिकडे जातं, हे लिकेजच तिकडे जातं.
लिकेज कमी झालं म्हणजे टाकी प्रूफ क्लिअर भरून कमी.